मी सर्वप्रथम सर्व लाडक्या बहिणींचं अभिनंदन करतो. एवढ्या विशाल संख्येने तुम्ही या ठिकाणी उपस्थित झालात आणि ज्या भावाच्या पाठीशी बहिणीचं प्रेम आहे त्या भावांना कोणीही त्यांचं काही वाकडं करू शकत नाही. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांना, अजितदादांना, मला, आम्हाला सगळ्यांना तुम्ही ही जी प्रेमाची राखी या ठिकाणी बांधली, जन्मभराचं नातं तुमचं आणि आमचं आज या ठिकाणी तयार झालंय. बहिणींनो, देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजींनी सांगितलं विकसित भारत तयार करायचा आहे. पण मोदीजींनी सांगितलं भारत जर विकसित करायचा असेल तर आपल्याला या भारताची 50% लोकसंख्या असलेल्या आमच्या ज्या महिला आहेत, माता आहेत, भगिनी आहेत, मुली आहेत, यांचा विकास करावा लागेल. जेव्हा महिला विकासाच्या केंद्रीकरणात येतील, आर्थिक विकासाच्या समावेशनात येतील, त्याच वेळी देश विकसित होऊ शकतो. आणि म्हणून माननीय मोदीजींनी बेटी बचाओ बेटी पढाओ पासनं लखपती दीदी पर्यंतचे कार्यक्रम सुरू केले. या महाराष्ट्रामध्ये परवाच जळगावला 11 लाख लखपती दीदींचा सत्कार आम्ही केला, ज्या आपल्यासारख्याच सामान्य गृहिणी होत्या, पण आज कोणी वर्षाला 2 लाख, कोणी 4 लाख, कोणी 8 लाख कमवत आहेत मोदीजींच्या लखपती दीदी योजनेच्या अंतर्गत. आणि आम्ही त्या दिवशी निर्धार केला, महाराष्ट्रामध्ये किमान 1 कोटी बहिणींना येत्या काळामध्ये Lakhpati Didi बनवायचं, म्हणजे 1 कोटी महाराष्ट्रातल्या आमच्या बहिणी अशा असतील ज्या वर्षाला 1 लाखाच्या वरच पैसा त्या ठिकाणी कमवतील, त्यांना अशा संधी या माननीय मोदीजींच्या नेतृत्वात आपण उपलब्ध करून देणार आहोत.